नमस्कार प्रेक्षकांनो, तर ह्या भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट घडत आहे. आता जी राणी आहे तिच्या नावाची हळद इंग्रजीतला लागली आहे. इंग्रजीतला त्या राणीच्या नावाची हळद लागली आहे आणि आता सगळे म्हणतात की नवरदेवाला हळद लागायला पाहिजे होती उष्टी, पण ती आता ह्या इंग्रजीतला सरांना लागली आहे असं सगळेजण म्हणायला लागतात. पण आता राणीची उष्टी हळद इंग्रजीतला लागते आणि इंग्रजीत राणीला लावतो. इंग्रजीत खूप दारू पिलेला असतो, तो राणीला घेऊन नाचतो, राणीला हळद लावतो आणि स्वतःच्या गालाला पण लावून घेतो. तर आता इकडे लग्नाचा दिवस येतो. लग्नाच्या दिवशी आता नवरदेवाच तिकडचे म्हणतात राणीच्या आत्याला त्यांना, आईला त्यांना की तुम्ही इथे का, तुम्ही पैसे कुठं आहे, पैसे आम्हाला अगोदर पाठवा आणि तरच आम्ही लग्नाला येऊ, नाहीतर आम्ही लग्नाला नकार देऊ. ते आता मांडवामध्ये येतात आणि म्हणतात की अगोदर आम्हाला आमचा हुंडा द्या आणि मगच आम्ही पोरगी करू असं म्हणतात. तर आता लगेच ती राणीच्या आईला चक्कर येतात आणि ती खाली पडते आणि ती म्हणते की आता आमच्याकडे पैसे नाही आहे लगेच द्यायला. तर ते म्हणतात की आम्हाला लग्नच नाही करायचं आणि ते नवरदेवाचे माणसं निघून जातात. तर राणीच्या आईला चक्कर येतात आणि ती खाली पडलेली असते. तर ती म्हणते की आता कोण करेल माझ्या राणीशी लग्न, माझ्या राणीशी आता कुणीच लग्न करणार नाही आहे का, असं ती म्हणत असते. आता ती पूर्ण राणी नटून वगैरे मंडपामध्ये आलेली असते. तेवढ्यात तिथं आता इंग्रजीची आईन त्या पण सगळेजण असतात. तर आता इंग्रजीत तेवढं तिथे येतो आणि म्हणतो की मी करेल राणीसोबत लग्न, तुम्ही काळजी करू नका, मी राणीसोबत लग्न करायला तयार आहे. तर आता लगेच सगळे म्हणतात की इंग्रजीत सर किती चांगले आहेत ना, राणीसोबत लग्न करायला तयार झालेत. सगळ्यांना खूप आनंद होतो. पण आता इंग्रजीतच्या आईला खूप राग येतो, कारण तिला असं वाटतं इंग्रजीतचं ह्या मुलीशी लग्न होईल का आता, तिला खूप राग येतो इंग्रजीतचा. तर आता इंग्रजीत त्या म राणीसोबत लग्न करतो, तिला मंगळसूत्र घालतो, तिच्या भांगामध्ये कुंकू वगैरे भरतो. आता सगळ्यांना म्हणजेच राणीच्या आईला त्यांना खूप आनंद होतो. त्या म्हणतात की आमचं राणीचं लग्न मोडता मोडता वाचलं आहे. तर आता राणीचं लग्न इंग्रजीत सोबत झालं आहे. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये आता इंग्रजीतची आई घेईल का राणीला घरात सून म्हणून, हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.